आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने एसटी दरवाढीबाबत आंदोलन. सटाणा येथील एसटी महामंडळाने प्रवासी दरभाड्यात 15% भाडेवाढ केल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बसस्थानक आवाराच्या बाहेर शासनाच्या विरोधात घोषणा देत भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले. बागलाण तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावरील बसस्थानकाच्या बाहेर मंगळवार दिनांक 28 रोजी सकाळी 11 वाजता एसटी बसच्या जुलमी भाडेवाढीच्या निषेधार्थ आंदोलन जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आले. यावेळी शासनाने एसटी बसची जुलमी भाडेवाढ केलेली आहे. यामुळे सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडणारी भाडेवाढ आहे. शासन विविध योजना जाहीर करत असतानाच दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांच्या खिशातून विविध मार्गाने पैसे काढण्याचे काम करत आहे. यामुळे भाडेवाढीच्या निर्णयाचा निषेध करत असून शासनाने लवकरात लवकर ही भाडेवाढ मागे घेऊन गोरगरीब जनता व विद्यार्थ्यांना दिलासा न दिल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. आंदोलन जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे व शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, शहर संघटक राजन सिंग चौधरी, डांग चौदाने सरपंच रवींद्र सोनवणे, लक्ष्मण सोनवणे, शरद शेवाळे, कारभारी पगार, सुमित सोनवणे, पंकज ठाकूर, युनुस मुल्ला, शेखर परदेशी, पप्पू शेवाळे, विक्रांत पाटील, राजू जगताप, मंगलसिंग जोहोरी, अमोल पगार, संदीप सोनवणे, सुनील गायकवाड, नंदू सोनवणे, तारिक शेख आदींसह पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.